आज आपण बहुगुणी अशी चटणी करणार आहोत. ही चटणी तुम्ही गरम भाकरी, चपाती किंवा दह्यामध्ये कालवून खाऊ शकता. भाजी नसली तरी ही चटणी आहे. आपण ज्याप्रमाणे शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये टाकतो त्याऐवजी चटणी टाकली तर भाजी एकदम चविष्ट होते. त्वचेला तजेला देणारी, केसांच्या वाढीसाठी उपयुक्त अशी चटणी बनवूयात. कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, दीड कप पाणी घेतलेली आहेत, दोन मुठी होतील इतकी ही पाने आहेत. ही आता मी काढून कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि एका सुती कापडावर पसरून ठेवलेले आहेत. याच्यामध्ये पाणी राहता कामा नये, स्वच्छ पुसून घ्यायची. पाणी राहिले तर चटणी खराब होईल. दीड कप कडीपत्ता घेतलेला आहे, त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. तर खोबरं आणि लसूण जास्त वापरायचं आहे, बाकी सर्व साहित्य थोडं थोडं वापरायचं आहे. म्हणजे आपल्याला मसाल्याची चव जास्त यायला नको, कढीपत्त्याच्या चटणीला कढीपत्त्याची चव यायला पाहिजे. आता हे खोबरं आहे ते तीन चमचे घेतलेलं आहे, शेंगदाणे दोन चमचे घेतलेले आहेत, हरभरा डाळ दीड चमचा घेतलेली आहे, उडीद डाळ दीड चमचा घेतलेली आहे, तीळ दीड चमचा घेतलेले आहेत, जिरे अर्धा चमचा घेतलेले आहेत आणि धने अर्धा चमचा घेतले आहेत, लसूण घेतलेले आहेत बारा तेरा पाकळ्या. आता हे आपण थोडं थोडं भाजून घेऊया. अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. सर्वात अगोदर आपण उडीद डाळ भाजून घेऊ. गुलाबी रंगावर भाजून घ्यायची. आपण शेंगदाण्याची चटणी करतो, तिळाची करतो, खोबऱ्याची करतो, तर चटण्या असल्या की जेवणाची रंगत वाढते. लोणचं, पापड, चटणी हे पदार्थ डाव्या बाजूला असतात, पण जेवणाची रंगत वाढवतात. आता कडीपत्ता खूप बहुगुणी आहे. केसांच्या वाढीसाठी, त्वचेला तजेला येण्यासाठी कडीपत्ता आपण वापरतो. केसांचं तेल असतं त्याच्यामध्ये सुद्धा कडीपत्ता वापरला जातो. उडीद डाळ भाजलेली आहे गुलाबी रंगावर. डाळ भाजली की खमंग सुवास येतो याचा. आता हे काढून घेऊया. हरभरा डाळ भाजून घेऊया. हरभरा डाळ पण क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची. गुलाबी रंगावर मध्यम आचेवर भाजून घेऊया. शेंगदाणे पण तेलावर भाजून घेऊया. आता हे मी साहित्य दाखवलं, याच्यात तुम्ही थोडं कमी जास्त केला तरी पण चालेल. आता शेंगदाणे फुटेपर्यंत भाजून घेऊया. तेल आहे थोडं अजून कढईमध्ये. लसूण टाकूया. लसूण पण गुलाबी रंगावर भाजून घेऊया. डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. आपण कडीपत्ता जेवणामध्ये नेहमी वापरतो, पण कडीपत्ता खाल्ला जात नाही, तो सर्वजण टाकून देतात कडीपत्ता. तर चटणी केली तर कडीपत्ता पोटात जाईल. आणि आपण ही चटणी जेवणामध्ये वापरली तरी पण चालेल. म्हणजे आपण वांग्याची भाजी केली, गवारीची भाजी केली, भेंडीची भाजी केली तर भाजी शिजल्यानंतर एक चमचा ही चटणी टाकायची आणि गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने भाजीला पण चांगली चव येते कढीपत्त्याची चटणी वापरली तर. सुकं खोबरं भाजून घेऊया. एक मिनिटभर परतून घेऊया गुलाबी रंगावर. सर्व मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. कच्चे राहिले तर स्वाद चांगला येणार नाही आणि चटणी टिकणार पण नाही. कच्चे राहिले तर सर्व साहित्य आपलं व्यवस्थित गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं. आता ही चटणी एक महिनाभर टिकते, पण खूप जास्त दिवस ठेवली तर याची चव जरा बिघडते. खूप जास्त ठेवायची नाही, एक आठ दिवस आपल्याला पुरेल एवढी चटणी करायची. मेथीदाणे घेतलेले आहे पाव चमचा. आता मेथीदाणे मगाशी मी दाखवले नव्हते, पाव चमचा मेथीदाणे घालायचे. धने, जिरे आणि तीळ. आता हे सर्व मसाले एकत्रच भाजून घेऊया. तीळ तडतडायला लागलेत, आपण काढून घेऊया मसाला. दोन चमचे तेल टाकूया कढीपत्त्यासाठी.
कडीपत्ता पण भाजून घेऊया. कडीपत्त्याचा आवाज कमी झालेला आहे, कडीपत्ता भाजलेला आहे. एक दोन ते तीन मिनिट लागतात कडीपत्ता भाजायला. गॅस बारीक करून कडीपत्ता भाजून घ्यायचा. कुरकुरीत पाणी होईपर्यंत कडीपत्ता भाजायचा आहे. सर्व मसाले व्यवस्थित थंड करून घ्यायचे. थंड झाले की आपली चटणी आहे त्याला वाफ येणार नाही. गरम गरम वाटले तर वाफ येईल आणि चटणी खराब होईल. सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत, व्यवस्थित थंड करून घेतलेले आहेत. हळद टाकूया अर्धा चमचा, मीठ, लाल तिखट टाकूया एक मोठा चमचा. आता चटणी वाटून घेऊया. कढीपत्त्याचे पाणी असल्यामुळे खूप जास्त बारीक वाटली जात नाही ही चटणी, थोडीशी जाडसर राहते. तर तशाच पद्धतीने वाटून घ्यायची जाडसर थोडीशी, खूप बारीक नाही झाली तरी पण चालेल. आता ही वाटून घेऊया. चटणी वाटून झालेली आहे आणि थोडीशी जाडसरच वाटायची ही चटणी. आता ही चटणी कशाबरोबर खाता येईल तर गरम भाकरी, गरम चपातीसोबत चटणी घ्यायची आणि त्याच्यावर तूप घालायचं, अगदी मस्त लागते. भाजीची सुद्धा गरज लागत नाही. आता भाजीमध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकतो, त्याच्याऐवजी ही चटणी टाकली तरी पण भाजी अगदी चव.